नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण सर्वजण? आपण सर्व आनंदी असाल अशी मी आशा करतो. नवरात्री उत्सवाचा आज तृतीयेचा दिवस, म्हणजे नवरात्राचा तिसरा दिवस. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जगदंबा माता की जय. आज भगवती जगदंबा आदिशक्ती सप्तशृंग आईसाहेबांची त्रिगुणात्मक स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. तर आज भगवती सप्तशृंग आईसाहेबांचं महाकाली स्वरूप, कारण आज म्हटलं गेलं आहे तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. तर आज आईसाहेब महाकाली आईसाहेब शृंगार करताना आपण दाखवणार आहोत. तर चला आपण घेऊया पहिले आईसाहेबांचं दर्शन की किती सुंदर त्या महाकाली स्वरूपामध्ये दिसत आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबा करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी क्षमले परंतु न बोले काही. साही विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
आज नवरात्रातला तिसरा दिवस. या नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी बालत्रिपुर सुंदरी देवीची पूजा आपण करणार आहोत. आणि ह्या पूजेमध्ये विशेष असं की आपले कार्य सिद्ध होण्यासाठी आणि आपल्याला जी विघ्न येतात ती विघ्न निवारण हेतू करण्यासाठी आपण सर्वांसाठी आज प्रार्थना करणार आहोत. तर ज्याही वेळेला तुम्ही जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांचं तुम्ही दर्शन घ्याल त्यावेळेला तुमचे कार्य सिद्ध होण्यासाठी आणि तुम्हाला येणारी विघ्न दूर होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. आदिशक्ती तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करेल आणि भगवती तुम्हाला अखंड कृपा आशीर्वादित ठेवेल. तर आता पूजेला आपण सुरुवात करणार आहोत. ही पूजा सुरू करत असताना आपणही मनोमन भगवतीसाठी प्रार्थना, आपल्या सर्वांसाठी आपण प्रार्थना करायची आहे की जगदंबा आदिशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेब आमचे सर्व कार्य सिद्धीसने आणि आमचे विघ्न जे आमच्या समोर येतात ते सगळे विघ्नांचं निवारण होते.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाच.
कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
जगदंबा आदिशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांची पूजा आता आपण करत आहोत. आईसाहेबांची पूजा करत असताना आपण सर्वांनी मनोभावे प्रार्थना करायची आहे. बालत्रिपुरा सुंदरी स्वरूपातली ही पूजा भगवतीची. जगदंबा आदिमाया पराशक्ती सर्व कार्य सिद्धीसने आणि जी काही आमच्या कार्यामध्ये विघ्न येत असतील ही विघ्न दूर करा आईसाहेब आणि तुमची कृपावंत व्हा असं भगवती आईसाहेबांना प्रार्थना करायची आहे. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांची त्रिगुणात्मक स्वरूपातलं एक स्वरूप महाकाली स्वरूप आपल्याला नक्की आवडलं असेल अशी मी आशा करतो. आणि हो, तुम्ही जेव्हाही मी आज जी प्रार्थना सांगतो, ज्याही वेळेला तुम्ही भगवतीची पूजा आरती संध्याकाळी लाईव्ह असतं आपलं, त्यावेळेला तुम्ही आरती बघता, त्यावेळेला तुम्ही ही प्रार्थना अत्यावश्यक करायची आहे जगदंबेला की सर्व कार्य सिद्धीला ने भगवती आणि जे काही विघ्न आहे ते विघ्न तू दूर कर, दैत्यांचा नाश करते तसं आमच्या विघ्नांचा नाश कर, असं जगदंबेला प्रार्थना करायची आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका, कमेंट नक्की करत जा. आणि हो, जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ बनवेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.